Salman खानच्या घराबाहेर झालेल्या गोळीबार प्रकरणी सलमानच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. सलमानला वाय दर्जाची सुरक्षा देण्यात आली आहे. पोलिसांच्या 15 टीम तपास करतायत. विविध बाजूने या टीम तपास करतायत. संशयित आतापर्यंत ज्या ज्या भागात गेले आहेत त्या ठिकाणी या टीम पाठवण्यात आल्या आहेत. याच तपासाबद्दल पोलीस उपायुक्त परिमंडळ 9च्या राजतिलक रोशन यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अल्पेश करकरेंनी.
माझ्याबरोबर उपायुक्त राजतिलक रोशन सर आहेत. सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार झालेला आहे आणि यानंतर पोलिसांचा तपास सुरू आहे. नक्की काय घटना घडलेली आहे, आतापर्यंत काय तपास सुरू आहे?
सकाळी 5 वाजता दोन बाईकवर सवार क्रिमिनल्स होते. त्यांनी जे रोडवर आहे घरासमोर हवेत फायरिंग केले आणि त्यानंतर तो पळाले. तर त्याप्रमाणे FIR आमची दाखल झालेली आहे आणि त्यामध्ये आम्ही बरेच टीम बनवले आहे आणि प्रत्येक कोणातून त्यामध्ये तपास चालू आहे. आणि आमचा एम आहे की लवकर आम्हाला ते क्रिमिनल जे दोन्ही फायरिंग केलेले आहे, जे बाईकवर होते, ते आम्हाला मिळतील. त्याप्रमाणे आमचा तपास चालू आहे.
गुन्हा या प्रकरणी दाखल झालेला आहे का आणि कोणी संशयित तुम्हाला आहे का ज्याची चौकशी सध्या सुरू आहे?
आतापर्यंत ॲज ऑफ नाव आरोपी नाही मिळाले आहे, पण आम्ही जी टीम बनवले आहे आणि जे काही टेक्निकल अँगल किंवा फिजिकल टीम्स फिजिकली जागेवर आहे, बरेच ठिकाणी आहे, ते त्याप्रमाणे आम्ही एक ऑर्गॅनिक वेमध्ये तपास आमचा चालू आहे.
सर, काही CCTV देखील तुमच्या हाती लागलेले आहेत, त्यानुसार जे आरोपी आहेत, संशयित आहेत, त्यांचा तपास कशा प्रकारे सुरू
ते आरोपी ॲज ऑफ नाव आम्हाला नाही मिळाले आहे आतापर्यंत. आणि जे काही अँगल्स असतो, आम्ही जसं सांगितले CCTV आहे, टेक्निकल जे काही आहे त्याप्रमाणे चालू आहे आणि निश्चितपणे लवकरच आम्हाला आरोपी मिळतो.
आहे? आरोपी आहेत त्यांचा देखील शोध घेण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. निश्चितच आम्हाला यश मिळेल असं राजतिलक रोशन सरांनी सांगितलंय. कॅमेरामन अनुप रस्तोगीसह मी अल्पेश करकरे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.